औंढे येथील लहान अरुंद ब्रिजवरती अशी वाहनांची कोंडी होत असून मोठमोठी बस, ट्रॅव्हलर बससारखी वाहनं आल्यानंतर काही कार आणि टू व्हीलरवाल्यांना पाठीमागं सरकायला लागते आणि मोठ्या प्रमाणामध्ये कोंडी होते. ह्या बोगद्याचं काम, त्या ब्रिजचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं MSRDCने आणि वाहनांना योग्य प्रकारे जाण्या येण्यासाठी रस्ता उपलब्ध करून द्यावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. ह्या औंढे ब्रिजवरून गेले 2 वर्षापासून अशा प्रकारे वाहनाची कोंडी होत असून शासनानं याची ताबडतोब दखल घ्यावी.
हो, यांचे फोटो घ्या, यांचे घ्या. यांचे पब्लिक आपल्याला. यांचे फोटो घ्या, यांचे फोटो घ्या. हे बघ, असे जरासे, हो, यांचे फोटो घ्या. घ्या यांचे फोटो.
ये लवकर वरती.
पुढं. का?
रिक्षावाले, शाळेचे विद्यार्थी यांचे, तसेच काही पर्यटक लोक साईट सीन पाहण्यासाठी जात असतात.
साईट सीनवाला.
सर्वांची कोंडी होताना दिसते. अत्यंत वर्दळीचा असलेला हा ब्रिज असून या रस्त्यावर वाहनाची प्रचंड रांगच रांग लागलेली दिसते. महाराष्ट्र शासनानं ह्याकडे तातडीने लक्ष द्यावं, नाहीतर हा पावसाळाही असाच निघून जायचा. त्याच्या आधी शासनाने हे पुलाचं काम करावं अशी मागणी नागरिकांनी आणि वाहन चालकांनी केलेली आहे.